जिल्हा परिषद प्राथमिक शाळा RAMETAKALI येथे आज भेळ हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. या उपक्रमाची माहिती आपण सगळे पाहत आहोत.
इयत्ता दुसरीमध्ये भेळ नावाची कविता आहे. तर या भेळ कवितेसाठी लागणारं साहित्य चुरमुरीत मुरमुरे, चिंच आणि गुळाचं पाणी, हिरव्या मिरचीचं तिखट पाणी, मटकी, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, फरसाण, बारीक शेव, चाट मसाला, मीठ आणि तिखट. तर सर्व मिळून आज आपण मुलांना इयत्ता दुसरीमध्ये असलेली भेळ कविता आणि त्याची कृती कशी करायची ते आपण प्रत्यक्ष कृतीद्वारे पाहणार आहोत. तर सर्वांनी या चटपटीत भेळेचा आस्वाद घ्यायचा आणि कवितासुद्धा आपण ती म्हणायची आहे. ठीक आहे. ते राहील ना मटकी.